नमस्कार, मी Anuja shinde. तर आज महाशिवरात्रीसाठी स्पेशल मी अशी खीर रेसिपी बनवलेली आहे. अगदी झटपट बनते आणि खाण्यासुद्धा तितकीच रुचकर आणि तुम्हाला साखरेचं प्रमाणसुद्धा मी परफेक्ट सांगितलेलं आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये गूळ घालायचा असेल तर तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही गूळ घालून अगदी टेस्टी अशी खीर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर तुम्ही अवश्य बनवा महाशिवरात्रीसाठी ही खीर रेसिपी. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर ही आहे वरईची खीर. वरईची खीर ब दिसण्याससुद्धा सुंदर झालेली आहे आणि सजावटीसाठी आपण त्याच्यावरती काही काप घातलेले आहेत ड्रायफ्रूट्सचे. तर आपण या ठिकाणी एक वाटीभर वरई घेत आहोत आणि या ठिकाणी कढईमध्ये पाणी मी उकळत ठेवलेलं आहे. थोडंसं सैंधव मीठ या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे आणि पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुतलेली वरई यामध्ये घालून घ्यायची आहे. आमच्या इकडे सहसा याला भगरच म्हणतात. मग भगर टाकल्यानंतर आपण व्यवस्थित याला पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. अर्धा कांडभर पाणी पाणी आपलं भाताच्या वर शिल्लक राहावं याप्रमाणे आपला भात शिजवून घ्यायचा आहे. आणि साखरेचं प्रमाण मी तुम्हाला आत्ताच दाखवलं, गळवट वाटी त्याच वाटीने घेतलेलं. आणि या ठिकाणी विलायची मी वाटून घेतलेली आहे, थोडेसे बदाम काप घेतलेले आहेत, काजू आणि मनुके घेतलेले आहेत. हवे तर तुम्ही याला रोस्ट करूनसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर एक वाटीभर दूध मी यामध्ये घातलेलं आहे. पूर्ण भात शिजून होईल त्यावेळेलाच दुधाचं दूध घालायचं आहे आणि गळवट वाटी साखरेचं प्रमाण हे आपलं बरोबर आहे, म्हणजे एक तृतीयांश आपल्याला साखर या ठिकाणी वापरायची आहे. आणि वाटीभर छोटी वाटी अगदी तूप घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ही खीर बनवली एकदा तरी तर तुम्ही नेहमी ही अशीच खीर बनवताल, इतकी सुंदर खीर बनते. तुम्ही याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवून खाल्ल्यानंतर तर आणखीनच छान लागते. तर आपली ही खीर आता तयार होत आहे. तर आणखीन एक दोन आपले ॲ ॲटम घालायचे राहिले आहेत, ते सुद्धा आपण याच्यामध्ये लगेचच घालून घेणार आहेत. मनुके आपण घातले शिजत असताना खीर, कारण मनुके शिजण्यासाठी थोडंसं तरी वेळ द्यायला पाहिजे, त्याच्यामुळे दुधासोबतच मी ड्रायफ्रूट्स वगैरे घातले. सर्वात शेवटी आपल्याला या ठिकाणी एक वाटीभर बारीक खिसलेलं खोबरं घालायचं आणि आपले चार ते पाच केसरचे आपल्याला या ठिकाणी पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि सर्वात शेवटी मी या ठिकाणी रात्रभर भिजवलेले काळे मनुके घातलेले आहेत. तर अगदी रुचकर खीर तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा करून पहा, आवडली तर नक्कीच मला कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.